ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत आपल्या परखड भाष्यासाठी ओळखले जातात. आपल्या शब्दांच्या तीरांनी ते भल्या भल्यांना घाम फोडतात. त्याच संजय राऊतांना आता भाजपकडून जोरदार टक्कर मिळताना दिसतेय. राऊतांचा वार परतवून लावण्यासाठी भाजपनं आपला हुकुमी एक्का मैदानात उतरवलाय. माध्यम प्रमुख नवनाथ बन यांच्या रूपानं भाजपचा आक्रमक शिलेदार भल्या भल्यांची भंबेरी उडवताना दिसतोय. संघाचा स्वयंसेवक, पत्रकार ते भाजपचे माध्यम प्रमुख असा नवनाथ बन यांच्या राजकीय प्रवासासंदर्भातील आमचा हा रिपोर्ट.
मर्दांचा महाराष्ट्र होता, पण गेल्या 10 वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करताय.
हे कोण काय तो असे मागणी करतोय का? त्याची सुनता गेली आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत.
देवेंद्रजी फडणवीस यांचा सच्चा शिपाई, त्या देवेंद्र फडणवीस यांचा सच्चा शिष्य मी आहे. त्यामुळे हा कच्चा गुरुचा चेला नाही, हा सच्चा गुरुचा चेला आहे, हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवावं. माझं संजय राऊत यांना आणखी एक आव्हान आहे. तुम्ही म्हणताय ना नवनाथ बन यांनी सुनता केली का, तर चला संजयजी राऊत, हॉस्पिटल तुम्ही ठरवा, डॉक्टर तुम्ही ठरवा, ठिकाण तुम्ही ठरवा, मी तुमच्यासोबत येऊन माझी वैद्यकीय तपासणी करायला तयार आहे. फक्त माझी एक अट आहे, संजय राऊत यांनी देखील माझ्यासोबत येऊन वैद्यकीय तपासणी करावी.
नुकतीच संजय राऊत आणि भाजपचे नवनाथ बन यांच्यात चांगलीच जुंपली. भारतीय जनता पक्षाच्या मीडिया सेलचे प्रमुख असणाऱ्या नवनाथ बन यांनी थेट संजय राऊत यांनाच आव्हान दिलं आणि मी काही कच्च्या गुरुचा चेला नाही असा थेट इशाराही दिला. नवनाथ बन यांच्या टीकेला संजय राऊत यांनी आक्रमकतेनं उत्तर दिलं. ज्या पद्धतीनं नवनाथ बन आपली भूमिका मांडत होते यावरून बन यांना पक्षातून पूर्ण स्वातंत्र्य आणि बोलण्याचे अधिकार दिल्याचं स्पष्ट जाणवत होतं. प्रवक्त्यांची मोठी यादी असून सुद्धा नवनाथ बन यांचे अधिकार वाढत असल्याचं ठळकपणे अधोरेखित होत आहे. पाहुयात भाजपमध्ये नव्यानं आणि ठळकपणे उदय होणारे नवनाथ बन यांचा परिचय. नवनाथ बन हे मूळचे मराठवाड्यातील नांदेडचे. सुरुवातीपासूनच संघाचे विचार आणि संघ परिवाराशी नवनाथ बन हे जोडलेले. 2004 ते 2008 अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे बीड शहर मंत्री. 2008 ते 2022 प्रथितयश वृत्तवाहिनीवर पत्रकार म्हणून कार्यरत.
सुमारे 13 वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात काम केल्यानंतर नवनाथ यांना राजकारणाचे वेध लागले आणि अचानक नवनाथ बन यांनी ते ज्या वृत्तवाहिनीत काम करत होते तिथला राजीनामा देऊन 16 जानेवारी 2023ला अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रवेशाच्या वेळीच भाजपनं महाराष्ट्र राज्य मीडिया सेल प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती केली. त्यांच्या प्रवेशानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एका व्हिडिओ संदेशाद्वारे बन यांचं अभिनंदन केलं आणि पक्षात त्यांचं स्वागतही केलं. भाजपच्या अनेक कार्यक्रमांमध्ये, पत्रकार परिषदांमध्ये त्यांची उपस्थिती दिसून येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी भाजप प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे ते जवळचे मानले जातात. दरम्यानच्या काळात नवनाथ बन हे सातत्यानं माध्यम समन्वयाच्या कामात सक्रिय झाले.
भाजपमध्ये जुन्या जाणत्या नेत्यांची कमी नाही, किंबहुना प्रमाणाहून अधिक नेते हे भाजपमध्ये पाहायला मिळतात. मात्र तरीही नवनाथ बन यांना जाणून बुजून आता पुढे आणले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष करून याआधी उद्धव ठाकरे सेनेच्या नेते असलेल्या संजय राऊतांना टॅकल करण्यासाठी भाजपने नितेश राणे यांच्याकडे जबाबदारी दिलेली होती. मात्र मंत्रिपदावर विराजमान झाल्यानंतर नितेश राणे यांना आलेल्या मर्यादा पाहता आता नवनाथ बन यांच्यावरती ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच भाजपकडून आता बन यांना ताकद पुरवली जात असल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी सुरुवातीपासूनच भाजपमध्ये तरुण रक्ताला संधी दिली गेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अगदी कमी वयात नागपूरचे महापौर झाले होते, तर शरद पवारांनंतर सर्वात कमी वयात झालेले मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची नोंद घेतली गेली आहे. 2014च्या vidhan sabha निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये माधव भांडारी आणि मधु चव्हाण यांचं वर्चस्व होतं. मात्र त्यानंतर भाजपच्या प्रवक्त्यांच्या यादीमध्ये केशव उपाध्ये यांचा उदय झाला. 2014च्या निवडणुकांच्या वेळी भाकरी फिरवली गेली. गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीत तयार झालेले आणि तुलनेत तरुण असलेल्या केशव उपाध्ये यांनी पूर्ण पकड घेतली आणि माधव भांडारी आणि मधु चव्हाण हे जुने जाणते नेते बाजूला झाले. 2014 नंतर प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, अमित साटम यांच्यासारख्या नव्या दमाच्या नेत्यांच्या टीम देवेंद्र फडणवीसचं अस्तित्व जाणवू लागलं. आता नवनाथ बन यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आली आहे. संजय राऊत यांना अंगावर घेण्यात ते किती यशस्वी होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची प्रथा भारतीय जनता पक्षामध्ये जुनीच मानली जात आहे. त्याचप्रमाणे नवनाथ बन जे भाजप मीडिया सेलचे प्रमुख आहेत त्यांना सध्या संजय राऊत यांना अंगावर घेण्याची मोठी जबाबदारी दिलेली पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आता संजय राऊत यांच्या प्रत्येक टीकेला, प्रत्येक आरोपाला नवनाथ बन हे कशाप्रकारे उत्तर देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन निकेश मोरेसह भूषण शिंदे, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.